श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यावर्षी दोन हजार पंचवीस तर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामं करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणत्या गोष्टी केल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हटले जाते. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असं म्हणतात. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिन्यांना देखील तेवढेच महत्त्व आहे. मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजे पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा तारखेला येतो, चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षी मंगळवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणावीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ही एक देवीचेच रूप आहे. आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
सूर्याचे मकर संक्रमण बालवक्रावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे आणि संक्रांती ही वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल तिने घेतलेले आहे. पायास भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारणा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस बघत आहे. आता संक्रांतीचे काय फल आहे ते आपण बघूयात. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील जनतेला सुख मिळेल. संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. तर आपण नवी भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र आणि घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती म्हणजे किंक्रांती. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला बुधवारी आलेली आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंग किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते आपण आपल्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकतो. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान, यथाशक्ती आपल्याला जे दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजतो तर ती आपण जी सुगड पूजा करतो ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे संक्रांती काळामध्ये आपण कधीही दानधर्म करू शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे, म्हणजेच सूर्याला अर्घ्य आपल्याला द्यायचे आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे.
शक्य असेल तर त्या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि आपल्याला लाल फूल टाकायचे आहे आणि हे पाणी सूर्याला अर्पण करायचे आहे. सूर्याला पाणी अर्पण करताना, अर्घ्य देताना मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्या आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले राहते आणि निरोगी राहते. यामुळे शक्य झालेच तर तर दररोज सूर्याला नमस्कार करावा, सूर्याचा मंत्र म्हणावा, त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणे शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान केले तरी देखील चालते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. तुम्हाला जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील करू शकता पाण्यामध्ये तीळ टाकून. मैत्रिणींनो, आता आपण बघूयात की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणे टाळायचे आहे. म्हणजेच काय तर घरात वाद विवाद भांडणे करायची नाही, कोणालाही अपशब्द बोलायचे नाही, शिव्या द्यायच्या नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आपण आनंदाने साजरा करणार आहोत. सगळ्यांना तिळगुळ द्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी आपल्याला केवळ याच सणाला मिळते, संक्रांतीच्या सणाला. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामेसुद्धा टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशींची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील, ज्यांच्या घरी दूध दूध दुभतीची जनावर असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी त्या दिवशी काढल्या तरीही चालतील, कारण सगळेच नियम आपल्याला पाळणे शक्य होत नाही एखाद्या वेळेस. त्यामुळे आपण हवा तेवढा जास्तीत जास्त नियम पाळण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. त्याबरोबरच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन देखील आपल्याला करायचे आहे. तर अशा प्रकारे या सर्व ही सर्व कामे आपल्याला या दिवशी वर्ज्य करायची आहेत. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे, ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोडके म्हणतात, खण देखील म्हटले जाते. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजन आपले पूजन आपल्याला करायचं असतं. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असेल त्यांच्या प्रत्येकी पाच प्रत्येकी पाच पाच सुगड सुगड आपल्याला पूजा पूजायचे असतात. त्या सुगडांमध्ये ओ ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसांमध्ये शेतामध्ये जे पीक आलेले असतात ती आपल्याला या सुगडमध्ये भरायचे असतात. त्यामध्ये अग त्यामध्ये गव्हाच्या लोंब्या घालत किंवा कोणी ज्वारीचे कणीस देखील घालतात. हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे आणि बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ यामध्ये भरले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये आपल्याला कुठेही उपलब्ध होतात. तर असा सगळा ओवसा सुगडांमध्ये भरून त्यांची पूजा केल्यावर हा सगळा ओवसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक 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 सुगड म्हणून दिले जाते किंवा मग यातला जो ओवसा आहे तर हा ओवसा त्यांच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया या सर या दिवशी हे वाण देण्याकरता मंदिरात देखील जात असतात. संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी आपण सर्व महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण कधीही करू शकतो. तसेच आपल्याला आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणे खूप शुभ मानले जाते. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगांचे वस्त्र परिधान करत असते ते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असतात तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे, साडी चुकूनही घालायची नाही. देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे आपल्याला पिवळ्या रंगाची साडी, ड्रेस घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाची फुले सुद्धा आपण घालायची नाहीत. थोडक्यात काय तर या दिवशी आपण पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे.
मकर संक्रांती हा सण शेतीशी सुद्धा संबंधित आहे.
हा भारत. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये मकर संक्रांती बा मकर संक्रांतीबद्दल सर्व माहिती बघितली आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.